महाराष्ट्र मित्रांनो, कुस्ती दंगल महाराष्ट्र चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हा, चला पोलीसवाले या दादा, आतमध्ये या.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा.
गजानन भाऊ, पोलीसवाल्यांना घेऊन या आतमध्ये. ये चला, पोलीसवाले आलेले आहेत. आता विनाकारण कोणी गोंधळ केलं तर त्याची शिक्षा त्याला मिळेल. येता येऊ द्या साहेबांना, आतमध्ये येऊ द्या. चला साहेब, पोलीसवाले आलेले आहेत, धन्यवाद. विनाकारण कोणी हा केलं? अरे बाप,
हा, नामदेव, नामदेव भैया, हमार नामदेव भैया, एवढी स्टेज करणार फुटबॉल नामदेव भैया, नामदेव एवढे.
हा, एकदा पैलवानांचे नाव माझ्याकडे द्या, म्हणजे मला कॉमेंट्री करताना अडचण येणार नाही. हा, 1000ची कुस्ती आहे. रमेश चव्हाण या पैलवानांना मिरवीत आहे. 1000ची कुस्ती आहे. अरे गोरमाटी हो, ध्यान रखाडो जरा.
हो गई मुलाकात अब?
अभिषेक चंदर आणि जाफर शेख.
बदली नहीं हुई तुम्हारी?
नाही रे, बदली नाही.
अरे वाह वाह, अच्छा.
चला वा मैदानामध्ये. झाली कुस्ती.
अभिषेक चंदर आणि जाफर शेख यांची कुस्ती झालेली आहे. यामध्ये कोण जिंकलेला आहे? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मला खून करून एकदा द्या. 300 रुपये बक्षीस झालेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद. आता नाम काय का? राहुल चव्हाण. अरे जोडी कुणसो, ओर नाम कोई का? ई छोरा असो कुस्ती रमच, ओर नाम लेखणावर। मी याची कुस्ती पाहिलेली आहे. मेहकरला प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र, भारत सरकार, मेहकरला कुस्ती झाली होती तेव्हा राहुल चव्हाणची कुस्ती मी पाहिलेली आहे. एक नंबरचा कुस्तीगीर आहे राहुल चव्हाण. चला, होऊ द्या कुस्ती तुमची आता. तो राहुल चव्हाण आणि संदीप शामगीर. चला, दोघांनी जांग लावा लवकर. रमेश, कुस्ती लगा दे भाई. चल कर नोंद, 501 रुपया.
माझा कुस्ती आहे की हो? महाराज, एकदम हजाराची मत लगाओ ना. हॅलो महाराज, एकेनच मिराने तीन तीन काढले इंट्रो. एकेन नाही, तीन तीन काढले. वो दोन लगा पाहिजे. कपडेवाल्याला विनंती आहे, त्या साईडला तीन आणि ह्या साईडला तीन व्हा. किती वेळ सांगा तुम्ही, एकत्र चौघ वाजवायला लागले. गोवर्धन काका, 500 ती मिरान 500 जाळी. ठीक तर थांब गोवर्धन. कुस्ती लावताना 500 ते 1000 पर्यंत लावताना 500. 500 ते 1000 रुपये पर्यंत पंच कमिटीला विनंती आहे की 500 ते 1000 पर्यंत लावताना जो मुलगा आहे खेळणारा, पैलवान पाहून कुस्ती लावण्यात यावी. कुठल्याही परिस्थितीत कुठलंही आपलं जवळचं आहे, नातेवाईक आहे, माहिती आहे, अशातला भाग नाही. सगळ्यांनी कुस्ती लावताना पैलवान बघून कुस्ती लावण्यात यावी.
ग्राउंडच्या मध्ये जे येऊन बसलेले त्यांना सर्वांना विनंती आहे, बाहेर बाहेर बसा थोडं.
हा, स्टेज समोरील गावातील जे आमचे मान्यवर मुलं आहे, त्यांना आमची हात जोडून विनंती आहे, त्यांनी जरा थोडं खाली बसावं, थोडं खाली बसावं, खाली, खाली, खाली. आपले मान्यवर मंडळी, आपले तरुण मुलं, आपल्या गावातले मुलं, त्यांना हात जोडून विनंती आहे, थोडं खाली बसावं, खाली, खाली. हा, बसून घ्या, बसून घ्या, खाली जरा, खाली बसा आणि मनसोक्त मनाने पहा कुस्ती, कोण कोण जिंकतो आणि कोण हारतो हे तुम्ही पहा आणि आम्हाला सांगा.
वसंतनगर सरपंच संदीप, या इकडे. काय बाबा, इकडे, इकडे.
हा. कोण? केन बलार छ? अच्छा। बलार छ ना? हा। गजानन छबुराव चव्हाण। गजानन छबुराव चव्हाण। हा, आलेले, आलेले. धन्यवाद, धन्यवाद.
नामदेव मासा म्हणून दीदी आणि कुंभी राहिली तू दोय हात ऊपर करन। दोय रे लगा दे म्हणून कसे फरार होती। 500 वाला तो दोय लगा उधर बाजू उधर दोय। काय कमाल आहे? हा, बाजू आहे का? हिम्मतराव, बाजू आहे की हो? सर्व गावकऱ्यांना, पंच कमिटीना विनंती आहे, खूपच चांगला.